नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय आठवा. बककल्प समुद्भव वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय उवाच. नष्टे लोके पुनराश्चे सलिलेन समा समावृते महावर्णस्य मध्यस्थो बाहुभ्यामंतरम जलम. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, पुन्हा एकदा प्रलय कालात जग नष्ट झाल्यावर जलमय महासमुद्रामध्ये स्थित असा मी तरू लागलो. नृपश्रेष्ठा, दिव्य शंभर वर्ष पूर्ण झालीत. मी थकलो तेव्हा महासागरात तारणाऱ्या भगवान श्री शंकराचे मी ध्यान करू लागलो. ध्यान करत असताना कंदपुष्प, चंद्र, गो गोदुध्वा गोदुध्वासारखे श्वेतवर्णीय श्रेष्ठ बकपक्षी पाहताच मला आश्चर्य वाटले की त्या घोर महावर्णातात तो पक्षी कुठून आला? अथक तरत असलेल्या त्या बकपक्षाला मी विचारले, या एकार्णवात पक्षीरूप धारण करून उपस्थित झालेले आपण कोण आहात? दिव्य योगरूप स्वरूप प्रभू मला मोहित करत भ्रमण करणारे असे आपण कोण आहात? हे सर्व मला सांगावे. माझा आपणास प्रणाम असो. तो म्हणाला, मीच महादेव श्री ब्रह्मा व श्री विष्णू. हे वत्स, मीच तुला सर्व जगाचा संहार केलास हे तू जाणत नाहीस का? हे महामुनी, तुझे विश्वाचे माता पिता मीच. या महावर्णात मग्न असलेल्या तुला पाहून मला दया आली, म्हणून म्हणूनच मी पक्षीरूप धारण करून तुझ्यासमोर आलो. या प्रकारे दुःखी होऊन या महासागरात तू का भ्रमण करत आहेस? हे ब्राह्मण, तू शीघ्र माझ्या पंखात प्रवेश कर, म्हणजे तुला विश्रांती मिळेल. देवाने असे सांगितल्यावर हे नरेश्वर, पाण्यात भ्रमण करणारा मी त्या देवांच्या पंखात लपलो. हजारो युगांतरा युगांतर समुद्रात पडलेल्या मी थकव्यापासून दूर राहिलो. हे सुव्रत ब्राह्मण, मी अचानक सर्व दिशात काही नुपूर मिश्रित अद्भुत उत्तम आवाज ऐकले. त्या समुद्राचे जल अचानक संक्षिप्त झाले. हे काय आहे असा विचार करून मी सर्व दिशांकडे बघू लागलो. तेव्हा वस्त्र आणि अलंकाराने भूषित नुपूर धारण केलेल्या दहा कन्या त्या दिशांसमोर आल्या. कोणी चंद्रासमा चंद्रमासम तर कोणी सूर्यासम कांती असलेले, तसे अंजनासारखा वर्ण असलेले, तर दुसरी रक्तकमलासमान प्रभा असलेली होती. अनेक रूप धारण केलेल्या प्रिय नाना आभूषणांनी अलंकृत सुव्रतांनी अर्घ, पाद्य, पुष्पमाळा आदी सहित बकरूपी श्री शंकराची पूजा केली. तेव्हा त्या पर्वतावर अद्भुत बकपक्षाने महाघोर महाघोर समुद्रात प्रवेश केला. हजारो योजना विस्तीर्ण भूमंडलात तो भ्रमण करत राहिला. पंचरत्नयुक्त दिव्य स्फटिक मण्यांनी जडलेल्या पायऱ्या व तेजस्वी स्तंभांनी मनोरम दिव्य भूमं भूमंडलावर हजारो योजना विस्तार तसे त्याच्या द्विगुणित रूपापासून पूर्ण प्रसादाने तसे उंच माळांनी आणि कल्पवृक्षांनी सुशोभित साठ ध्वजांनी युक्त एक श्रेष्ठ नगर पाहिले. त्या रम्य श्रेष्ठ नगराव्यतिरिक्त विवि विविध रत्नांनी सुशोभित उज्ज्वल पताका आणि वेदकांसहित शतयोजना विस्तृत आणि द्विगुणित रुंद असे दुसरे नगर पाहिले. त्या संयुक्त नगरामध्ये एक अतिसुंदर परमपवित्र जलवाली नाना रत्नाशिलांनी युक्त नदी दिसली. तिच्या तटावर वीज सूर्यासम कांती असलेले इंद्रनील सर्वत्र महानील रत्नांनी जडित व कुठे अग्निसम रूपात तर कुठे इंद्रधनुष्यासम कांती संपन्न, शिवाय कुठे धुरकट तर कुठे पिवळा आणि कुठे लाल तर कुठे सफेद अशा प्रकारे अनेक रंगांनी चित्रित अद्भुत दर्शवाल दर्शनवाले तसेच श्री ब्रह्मा, श्री विष्णू, इंद्र, साध्यानंदीश्वर, श्री गणेश, सूर्य आदी देवांनी घेरलेले आणि महालिंग रूप स्वरूप श्रीरुद्र दृष्टीस पडले. सर्वत्र अलौकिक आभरणांनी भूषित नेत्र मिटलेले सुप्तावस्थेतील देवदानवांनाही मी पाहिले. त्यानंतर कमलपत्राक्षी परमसुंदर दशकन्या त्या नदीत स्नान करून मनोहर दिव्य पुष्पांनी त्या पक्षांसह तेजोलिंगाचे विधिपूर्वक अर्धपाद्य उप उपचारांनी पूजन करू लागला. त्याच श्रेष्ठ नगरात दिव्य शिवलिंगाच्या पूजनानंतर त्या दशकन्या वि विजा विजांसम मेघात विलीन झाल्या. तो पक्षीराज आणि कन्यासह देवगण तसेच अदृश्य झाले. केवळ शिवलिंगच राहिले, जे मी विस्मयाने पूजित होतो. दुःखमूढ मनस्थितीत मी त्या रुद्रमायेचे चिंतन करू लागलो. त्यावेळी त्या त्यावेळी दिव्य वस्त्राभूषणांनी विभूषित विजांप्रमाणे मेघांनी प्रकाशित करणाऱ्या त्या सुंदर स्त्रीला स्त्रिया संपूर्ण जगाला प्रकाशित करत पुन्हा अवतरल्या नि दिव्य सुवर्णमय कमळांनी अर्चन करून त्या अलंकृत कन्यांनी त्वरित त्या जलात प्रवेश केला. त्या श्रेष्ठ नगरा नगरात श्री महेश्वरची पुन्हा पुन्हा पूजा करणाऱ्या त्या अमर स्त्रियांकडे मी पाहतच राहिलो. तेव्हा कमलाक्षी सुंदरीला मी विचारले, हे देवी, श्री शंकराचे पूजन करणारी या नगरात राहणारी तू कोण आहेस? त्या सर्व त्या सर्व स्त्रिया कुठे गेल्यात? देवगण कुठे गेलेत? हे महाभाग्यशाली पुण्यशील महेश्वरी, तुला माझा नमस्कार असो. हे सुव्रते, तुझ्या कृपेने हे जाणण्यासाठी मी इच्छा करतो. निष्पाप महादेवी, माझ्यावर दया करून मला सांगावेसे. ती स्त्री म्हणाली, ब्राह्मणा, प्राचीन कल्पात पाहून मला काही तुम्ही पाहूनही मला तुम्ही विसरलात. तुमचा स्मृतिभ्रंश न हो. मी कल्पवाहिनी देवनदी श्री रुद्र शरीरातून उद्भवलेली श्री नर्मदा नावाने विख्यात आहे. श्री शंकर पूजन करणाऱ्या त्या अन्य कन्याही तुम्ही पाहिल्यात. हे मुनिश्रेष्ठ, त्या सर्व कन्यांना तुम्ही दशदिशा समजा आणि पक्षीराजांनी युक्त ज्यांच्याद्वारा तुम्ही इथे आलात त्या बकपक्षी रूपात महायोगी श्री महेश्वरच आहेत. ते महेश्वर पुरा शिवपुरातून इथे इथे आले आहेत. हे ब्राह्मण, ते महादेव तेजोलिंग रूपात स्थित आहेत. सुरासुर जगताचे ते गुरु श्री ब्रह्मा, श्री विष्णू, इंद्रदेवद्वारा पूजित आहेत. त्या कारणास्तव त्या चराचर जला जगताचा लय होतो. त्यास्तव पुराणात महर्षींनी त्याला शिवलिंग संबोधले आहे. त्या परमेश्वराने पुन्हा सर्व देवगणांना महा मायाद्वारा संक्षिप्त केले. सर्व लीन झाले आहेत. म्हणून हे लोकेश, आता ते दिसत नाहीत. ब्रह्माद्वारा पुन्हा सृष्टी निर्माण झाल्यास ते दृश्यरूप होतील. शिवलिंग पूजेत ते तत्पर अशी तीच मी नर्मदा आहे. हजारो युगांपासून मी रुद्रसेविका आहे. हे श्रेष्ठ ब्राह्मणा, या श्रीशंकराच्या कृपेनेच तुम्ही अमर आहात. शिवपूजनेचे तुम्ही सत्य आणि दयाक्त सिद्ध झालात. असे सांगून ती देवी अंतर्धान पावली. ते कन्या वाचून ते ऐकून त्या स्त्रिया तसेच बकरूपी श्री महेश्वरी त्या महानदीत उतरून अंतर्धान पावले. हे राजन, महानदी श्री नर्मदेत विधिपूर्वक स्नान करून तुम्ही त्या शिवलिंगाची पूजा करा. त्यावेळी स्नान करून बाहेर आल्यावर मलाही ते शिवलिंग व त्यावेळी देवीचे दर्शन झाले नाही. तेव्हाच वनासह संपूर्ण पृथ्वी आणि सारे लोक उत्पन्न झाले. नक्षत्र, चंद्र, सूर्यासहित जे आकाश दिसत नव्हते ते पुनर्रचित झाले. मी श्री महेश्वराचे नमन पूजन केले. या प्रकारे मनुष्यलोकातही सर्व ताप पापताप दूर करणारी ही अव्यय नाशरहित श्री नर्मदा मी बकनामक प्राचीन कल्पात पाहिली. धर्मवृद्धीचे कार्य करणारे धर्मपरायण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आदीद्वारा ही महाभाग्य संपन्न श्री नर्मदा सदा पूजनीय आहे. आणि जे लोक एकदा भक्तिपूर्वक श्री नर्मदा जलात स्नान करून श्री महेश्वराचे पूजन करतात ते निश्चय आपल्या सर्व पापांचा नाश करतात. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील ब बककल्प समुद्भव वर्णन नावाचा आठवा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.